सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रत्येक माणसाला असं वाटत असतं की आपल्या जीवनात भरपूर सारा पैसा, धन, समृद्धी, सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावे. परंतु खूप लोकांकडे सुख, समृद्धी, ऐश्वर कधीही नांदत नसतं. तर खूप सारे त्यांच्या जीवनात कष्ट असतात, खूप सारे जीवनात आपल्या टेन्शन्स असतात आणि ते टेन्शन्स आणि कष्ट कधीही कमी होत नसतात. त्यामुळे काय होतं तर माणसं हतबल होतात, निराश होतात आणि त्यानंतर कधीकधी इतके निराश होतात की ते देवावर श्रद्धासुद्धा ठेवायला किंवा विश्वाससुद्धा ठेवायला तयार होत नसतात. तर एकामागून एक काहीतरी घरात चालू असतं आणि त्यामुळे आलेला पैसा लगेचच वाया जात असतो आणि मग माणसाला निराशा येते, म्हणजे निराशा प्राप्ती होते किंवा त्याला देवांवर सुद्धा विश्वास ठेवू नये असं वाटत असतं. तर असं तुमच्याबरोबर पण होत असेल किंवा तुमच्या काही मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत नसतील तर आज जे मी दोन उपाय सांगणार आहे ते तुम्हाला भरपूर काही देऊन जातील. पण कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. ज्यांच्या जीवनातला म्हणजे ज्यांच्या आपल्या आयुष्यात बघा प्रत्येक आपण ग्रह ताऱ्याने सुद्धा बनलेलो आहोत. आपले ग्रह आणि तारे सुद्धा आपल्याला शुभ फळ देत असतात. ज्यांचा शुक्र ग्रह मजबूत आहे त्यांचं जीवन हे लक्झरी आहे. बघा ज्यांच्या बघा आपल्या अंगठ्याच्या खालचा जो शुक्र पर्वत आहे जो उंच असेल, काही लोकांचा एकदम फ्लॅट असतो तर काही लोकांचा थोडासा उंच असतो, उंचवटा असा असतो. त्या उंचवट्यावर आपल्याला बघा ह्या उंचवट्यावरच म्हणजे हा जो उंचवटा आहे हा शुक्र पर्वत आहे, अंगठ्याच्या खालचा पर्वत. तर हा जो शुक्र पर्वत आहे, शुक्र ॲक्टिव्ह करण्यासाठी इथे बऱ्याचशा गोष्टी आपण करत असतो. असं म्हटलं जातं की कुठल्याही महिलांनी आपल्या घरात कपडे, भांडी हे सगळं काही काम केल्याच्या नंतर या हातावर थोडंसं तूप किंवा दही किंवा दूध थोडंसं लावायचं. त्यामुळे काय होईल, ती ही त्वचा कोमळ मुलायम अशी राहील आणि हा शुक्र आहे त्यामुळे त्याला छानपैकी असं ठेवायचं असतं. तर त्यामुळे आपला शुक्र हा ॲक्टिव्ह होत असतो. तर अशाच आज मी तुमच्यासाठी दोन उपाय घेऊन आलेले आहे ज्याने माता लक्ष्मी आपल्याकडे नक्कीच स्थिर होईल आणि आपल्याला आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टी अगदी कळत न कळत आनंद मिळतील, आनंदाने घेता येतील, कुठलाही खंत आपल्या मनाला राहणार नाही, भरपूर सारी लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो शुक्र पर्वत आहे ह्याच्यावर 24 अंक लिहायचा. 24 म्हणजे बघा 2 आणि 4 प्लस 6, 6 हा माता लक्ष्मीचा अंक आहे. तर हा 24 अंक आपल्याला रोजच्या रोज लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ह्या शुक्र पर्वतावरच अगदी थोडंसं दही किंवा थोडंसं दूध, कच्चं दूध हे थोडंसं लावायचं आणि बोलायचं, मंत्र बोलायचं, ओम शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा जप करायचा. हा नेहमीचाच उपाय झाला, पण अजून एक उपाय सांगते. आपल्या अंगठ्याच्या बाजूचा जो पहिला बोट आहे त्या बोटाखाली आपला बृहस्पती असतं. बघा बृहस्पती, तर बृहस्पतीला आपल्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी हळदीचा वापर करत असतो. हळद बघा, हळद जी आहे जी आपण कपाळाला लावतो किंवा आपण बरेच लोक दोन्ही कानांच्या मागे लावतात, गळ्याला लावतात. बृहस्पती ॲक्टिव्ह करण्यासाठी हळदीचा वापर केला जातो. त्यामुळे ह्या पहिल्या बोटाच्या खालीसुद्धा थोडासा हळदीचा एक टिळा लावायचा आणि तुम्हाला त्यानंतर एक मंत्र बोलायचा आहे. हळदीचा टिळा लावून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ह्या दोन गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. परंतु बघा, जो दही आहे, आपण रोजच्या रोज दही खातो, म्हणजे मिष्टी दही, म्हणजे तो गोड दही जो आहे, हा गोड दहीसुद्धा खाल्ल्याने आपला शुक्रग्रह आहे ॲक्टिव्ह होतो. त्यामुळे जास्तीत जास्त दह्याचं सेवन करा, जे आपल्या शरीरालासुद्धा चांगलं आहे आणि आपला शुक्रग्रहसुद्धा ॲक्टिव्ह होतो. ज्यावेळेला शुक्रग्रह ॲक्टिव्ह होतो त्यावेळेला आपल्याला शुभ फळ मिळतात. आपण लक्झरी जीवन जगतो. आपले शुक्रग्रह ॲक्टिव्ह झाला की आपल्याला भरपूर सारे सुख, समृद्धी, पैसा, ऐश्वर नांदत असतं. माता लक्ष्मी आपल्याकडे येत असते. त्यामुळे आपण माता लक्ष्मीचे सुद्धा मान सन्मान करायला हवा. माता लक्ष्मीची नेहमी पूजा अर्चा विधी करायला हवी. त्यामुळे आपल्या जीवनात ह्या सर्व काही गोष्टी नक्कीच येतील. आपल्याला जर का करोडपती बनायचं असेल तर हे असेच काही करायचे असतात. पण कुठलेही उपाय करत असताना पुन्हा एकदा सांगते, कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. सर्वांनी नक्कीच हे उपाय करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.